राधा स्वामीजी. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला नागपूरमध्ये झालेल्या राधास्वामी व्यास सत्संग या भव्य शांततेत भरलेल्या कार्यक्रमाच्या बाहेरचे दृश्य सफर घडवते आहे. पंधरा आणि सोळा नोव्हेंबर दोन दिवसाचा अत्यंत पवित्र आणि मनाला उभारी देणारा हा कार्यक्रम इथे पार पडला. मोबाईल आतमध्ये न्यायची मनाई असल्यामुळे मी फक्त तुम्हाला पार्किंग एरिया या बाहेरील परिसर आणि येणारी जाणारीच गर्दी दाखवत आहे, परंतु या शांत वातावरणातसुद्धा कार्यक्रमाची भव्यता सहज जाणवते. इथे हजारो गाड्यांसाठी अफाट पार्किंगची व्यवस्था होती. कार, बाईक, छोटे वाहन, मोठे वाहन प्रत्येकांसाठी भरपूर जागा. सेवादारांनी प्रत्येक वाहनाला योग्य मार्गदर्शन करून संपूर्ण व्यवस्थापन अतिशय सुंदर केले होते. हा माझा एवढ्या मोठ्या लोक सत्संगमध्ये पहिलीच वेळ आहे. मी याच्या आधी इतके लोकांची गर्दी कुठेच बघितली नाही. हजारो लाखो लोक होते सत्संगला, पण तिथे बिलकुल गोंधळ नाही, कचरा नाही, काहीच नाही. हे पाहूनच खूप छान वाटलेलं आहे. आणि बघा, हे आम्ही नागपूरवरून मी बाईक आम्ही बाईकवरून जात आहे आणि हे जे ट्रॅफिक तुम्हाला दिसते आहे हे सगळे राधास्वामी आश्रमच्या सत्संगमध्ये जाणाऱ्या लोकांची गर्दी आहे. आणि बघा, हे जे ऑरेंज जॉकेट घातलेले लोक आहेत, राधास्वामीचे सेवादार आहे, यांनी खूप छान ट्रॅफिक सांभाळलेली आहे. कुठे गोंधळ नाही, कुठे काही नाही. खूपच छान त्यांनी टप्प्याटप्प्यावर मार्गदर्शन केले आणि नमस्कार करत होते राधास्वामी म्हणून. खूपच छान वाटलं मला हे पाहून. असं वाटते छान झालं की आपणही या सत्संगमध्ये आलेलं आहे. आणि प्रत्येक रविवारीसुद्धा इथे दर रविवारला satsang होतो आणि तेव्हाही खूप लोकं येतात. पण या सत्संगमध्ये huzoor babaji येणार होते, त्यासाठी इतर राज्यातून लोकं आलेले होते. आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, एम पी, महाराष्ट्र, लहान छो लहानापासून तर ज्येष्ठापर्यंत इथे लोक आलेले होते. आणि सत्संगमध्ये आत मोबाईल बंद करा जमाव कर करावा लागतो. तिथे पण छान सुविधा होती.
अहो, मी वो वाला मोबाईल लिया नहीं.
आपला मोबाईल पण छान राहिला, काही झालेलं नाही. आणि आपल्याला एक टोकन द्यायचं आणि त्या नंबर द्यायचा, त्या टोकनवरून आपलं satsang आटोपल्यानंतर मोबाईल आपण घेऊन जात होतो. आणि आणि आतले दृश्य कॅमेऱ्यात टिपू शकले नाही, परंतु कार्यक्रमाच्या प्रत्येक क्षणाची मी अनुभूती मनात कायम करून ठेवलेली आहे. सत्संगच्या दिवशी खूपच छान वाटत होतं आणि हुजूर बाबाजींनी केलेले मार्गदर्शन पंधरा तारखेला त्यांनी स्टुडंटचे खूप सारे प्रश्नांची उत्तरे दिले. काही ज्येष्ठांनी, काही महिला वर्गाने पण खूप प्रश्न केले आणि महिला वर्ग पण खूप रडा रडत होत्या, कारण त्यांचं दुःख ते सांगत होते बाबाजींना आणि त्यांना खूप शांततेने त्यांनी समजावून सांगितलं. त्यांनी खूप छान त्यांनी त्यांचे प्रश्नांची उत्तरे दिली आणि खरंच खूपच छान वाटलं. आणि तिथे गेल्यानंतर खरंच आपली मानसिकता पण छान होऊन जाते, एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. किती काही दुःख मनात असे ते सुद्धा तिथे गेल्यामुळे कमी झालेलं आहे. लोकांच्या खूप दुःख राहतात, सगळ्यांनी आपापल्या मनाची तिथे बाबाजींना प्रश्नाच्याद्वारे सांगितलेले आहे. त्यांनी पण छान त्यांनी उत्तरे दिलेली आहे. मनाला स्पर्श जाणारे शब्द आजपर्यंत विसरता येणार नाही. आणि इथे खाद्यव्यवस्था पाहून तर आणखीच आनंद वाटला. नाश्ता, चहा, पाणी सर्व काही अतिशय सुव्यवस्थित. लंगरमध्ये एकाच वेळी हजारो लोक सहज जेवू शक शकतील अशी व्यवस्था होती. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी लंगर केलेला आहे. छान बागेमध्ये तिथे आंब्याची बा बाग आहे आणि छान चटई टाकून सगळ्यांनी एका वेळेस खूप सारे लोक जेवू शकतात. आणि हे आहे मेन गेट. तर बघा सगळेजण सगळ्यांच्या याच्यासाठी मार्गदर्शनासाठी तिथे मेन गेटवर उभा उभे आहे. पण मी थोडासा व्हिडिओ बनवलेला आहे. मला थोडंसं व्हिडिओ बनवताना थोडंसं भीती वाटत होती, कारण तिथे मनाई होती. पण मग तो जाताना मी थोडं पार्किंग एरियाचा व्हिडिओ बनवला. काय गर्दी पार्किंगमध्ये, बाप रे, खूपच. आणि हा खूप हजारो एकरमध्ये हा राधास्वामी satsang आहे आणि खूपच छान वातावरण होतं. आता थंडीचे दिवस आहे तरी पण लोक इतर राज्यातून लोक आलेले होते. ते पेंडॉल असे छान ताडपत्री असे लावून तिथे राहत होते दोन तीन दिवसाकरता. थंडीचं त्यांना काही नव्हतं, बस स बाबाजींचं satsang ऐकायचं होतं, हेच एक त्यांच्यामध्ये इच्छा आकांक्षा होती. आणि बघा किती पार्किंग एरिया पण खूप मोठी होती आणि व्यवस्थित त्यांनी तिथलं हे केलेलं होतं. आणि आता बघा इतकी गर्दी होती, पण थोडा मोबाईल जमा करायचा होता. मी लगेच थोडंसं एक मिनिटचा व्हिडिओ बनवून घेतलेला आहे. आता बघा जशी गर्दी होती तसेच गाड्या पण येत जात होत्या, तरीही एक अद्भुत शांती जाणवत होती. राधास्वामीच्या सत्संगाची हीच तर खासियत आहे. लोकांची संख्या कितीही असो, वातावरण सदैव शांत, सुव्यवस्थित आणि सकारात्मक असते. इथे कोणतीही धावपळ नव्हती, कोणताही गोंधळ नव्हता, फक्त शांती, सिमरन आणि सेवा. हे दोन दिवस माझ्यासाठी अत्यंत समाधानकारक आणि आध्यात्मिक शक्ती उन्नती देणारे होते. असा कार्यक्रम सहभागी होणे म्हणजे खरंच भाग्याची गोष्ट आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला बाहेरचे दृश्य दाखवली आहे, परंतु त्या दृश्यामागेही खूप काही जाणवतो. भक्ती, सेवा, शिस्त आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांती. तर बघू शकता हे सोळा तारखेचा व्हिडिओ आहे आणि आम्ही दोन्ही वेळेस सकाळलाच घरून निघालेलो होतो, कारण साडेनऊ वाजता प्रोग्राम चालू होत होता आणि इतका मोठा पेंडॉल होता आणि ज्येष्ठांना, लहान मुलांना आणि सगळ्यांना चेअर, ज्यांना बसू शकत नाही ते चेअरवर बसू शकत होते. ज्येष्ठ मंडळी आणि लहान मुलांना पण आपल्या आईजवळच बसवायची सुविधा होती. कोणीच तिथे हरवलं नाही. इतके लाखो लोकांची गर्दी होती, पण सिस्टमॅटिक होतं, खूप छान होतं. मला तर खूप छान वाटलं. मी तर प्रत्येक रविवारला तिथे जाते असते. नागपूरवरून हे थोडंसं लांब आहे, कळमेश्वर रोडवर आहे, फेटरी दहेगावच्या थोडे पुढे आहे. पण खरंच खूप छान वाटलं. आणि तिथला नाश्ता चौदा रुपये आपल्याला कुपन घ्यावं लागत होतं आणि सहा रुपयाचा चहा, दूध, फ्रूट्स हे सगळे आपलं कुपन घेऊनच आपण सगळं विकत घेऊ शकत होतो. आणि छान पु पुरी भाजीचा दलिया, <coughs> पोहे आणि खूप छान नाश्ता होता आणि खूप टेस्टी पण होता. आणि लंगर पण होतं. हे लंगर फ्रीमध्ये होतं, पण नाश्ता मला खूप आवडला, खूप टेस्टी होता आणि खरंच खूपच छान वाटत होतं. आणि तिथे जाऊन खरंच आता दरवर्षी मला वाटतं हा प्रोग्राम असतो. मी प्रत्येक वेळेस हा प्रोग्राम अटेंड करेल. तसंच आम्ही दर संडेला जातच असतो. आणि हा परिसर हजारो एकरामध्ये पसरलेला आहे. संपूर्ण क्षेत्रात तुम्हाला स्वच्छता आणि मनाला सुखवणारा एक वातावरणीय पवित्र भाव अनुभवायला मिळतो. वाऱ्याची झुळूक, हलकी गर्दीची हालचाल आणि लोकांचे सतत चालू असलेले सिमरन यामुळे मन अगदी शांत होते. जरी बाहेर गर्दी होती, गाड्या येत जात होत्या, तरीही एक अद्भुत शांती जाणवत राहते. राधास्वामी सत्संगची तर हेच खासियत आहे. लोकांची कितीही संख्या असो, वातावरण सदैव शांत, व्यवस्थित आणि सत सकारात्मक असते. इथे कोणाची धावपळ नाही, कोणाचा गोंधळ नाही, कुठे काही कचरा नव्हता, काही नाही. खूपच असं छान. आणि तुम्ही रोडवरून पार्किंग लोक जात होते आणि त्यांची असं ख- छान वाटत होतं, कारण सगळे एकाच दिशेला जात होते आणि एकाच ठिकाणी. खरंच खूपच छान वाटलं होतं. आणि आता हे राधास्वामी आश्रमचं मेन गेट येत आहे. सगळेजण तिथे मार्गदर्शन करायला उभे आहे की गाड्या हळू चालवा, आणि कारण ट्रॅफिक भयंकर होती. छान त्यांनी खूप छान सांभाळलेलं आहे आणि नमस्कार करायचे व्यवस्थित त्यांनी खूप मस्त पार पडलेलं आहे. आणि इथे खूप दुरून लोक आलेले होते, त्याच्यामध्ये लहान मुलंसुद्धा होते. आणि पंधरा तारखेच्या सत्संगला खूप सारे स्टुडंट आले होते. स्टुडंटनी आपल्या आजकाल मोबाईलवर खूप सारं मुलं हे झालेले आहे, बिझी झालेले आहे. तर बाबा हुजूरनी खूप मोबाईल कसा किती पाहायचा क क आणि हे सगळं स्टुडंटला सांगितलेलं आहे. आणि मी पार्किंग एरियामध्ये माझ्या गाडीचा व्हिडिओ बनवून ठेवला होता की एवढ्या मोठ्या असं किंवा ट्रॅफिकमध्ये पार्किंगमध्ये माझी गाडी दिसेल की नाही, म्हणून मी तो व्हिडिओ बनवून ठेवला होता की मला, कारण त्यावेळेस मोबाईलचं हे पण नव्हतं. आणि खरंच हा कार्यक्रम खूप छान झाला. जय.